नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, सोशल मीडियावर भाजप प्रणित, R S S प्रणित जे लोक आहेत, जे खाते आहेत, ॲक्च्युअल ओरिजिनल लोक जे एक्झिस्ट करतात आणि बी जे पीच्या I T सेलचे फेक अकाउंट यांची ॲक्टिव्हिटी प्रचंड वाढली आहे आणि वाढायचे कारण आहेत. हे प्रत्येक गोष्टीला कारण असतं. जेव्हा भाजपची काही ॲक्टिव्हिटी वाढते सोशल मीडियावर त्याचं कारण असतं. एकतर त्यांना काहीतरी गोष्ट असते तिच्यापासून लोकांना विचलित करायचं असतं, लक्ष डिस्ट्रॅक्शन करायचं असतं किंवा कुठला तरी अजेंडा ॲक्टिव्हली पसरवायचा असतो. तर हे दोन्ही कारणं सध्या त्यांना गरजेचे आहेत. कारण मोदीजी ज्या पद्धतीने फसलेत, बी जे पी आणि आर एस एसचं सरकार ज्या पद्धतीने संकटात आलेलं आहे, त्यांना मार्गच सापडत नाही, त्यांचा कोणताच अजेंडा व्यवस्थित चालत नाही आहे. ते वेगळे वेगळे नॅरेटिव्ह सोशल मीडियावर, मीडियावर, पॉलिटिक्समध्ये टाकतात, सेट करायला बघतात, पण त्यांचा कुठलाही नॅरेटिव्ह चालत नाही आहे. अपोजिशनने त्यांना पूर्ण कचाट्यात सापडवलेलं आहे आणि अपोजिशनसोबतच जे ऑलिम्पिकमध्ये आता जी नाचक्की झाली वि विनेश फो फोगाटच्या निमित्ताने, आता हिंडनबर्गने जो रिपोर्ट आणला, बांगलादेशच्या जे परकीय धोरण आहे त्याच्यात जी नाचक्की झाली, या सगळ्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी आणि एक वेगळ्या प्रकारचा अजेंडा येणाऱ्या काळामध्ये सेट करण्यासाठी ही ॲक्टिव्हिटी वाढली आणि याच्यामध्ये मुस्लिम विरोधी प्रोपगंडा वाढलेला आहे. तुम्ही बघा सोशल मीडियावर, फेसबुकवर फेस फेक जे अकाउंट आहेत भाजप प्रणित, त्यांचे अकाउंट लॉक असतात, प्रोफाईल लॉक्ड, आणि जे ॲक्च्युअल अकाउंट आहेत आणि यांचे तुम्ही या अकाउंट होल्डर्सचे आडनावं बघा, या आडनावावरून तुम्हाला लगेच येतं लक्षात येतं की एक विशिष्ट समाजाचे लोक आहेत आणि हे R S S समर्थक हा समाज आहे, त्याच्यावरून लक्षात येतो. मी आता त्या समाजाचं नाव घेत नाही, तुम्ही समजून घ्या. हे प्रचंड सक्रिय झालेले आहेत आणि हे नोकऱ्यांना आहेत, मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत, हे सगळे कोणी परदेशात आहे, कोणी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, यांच्या प्रोफाईलवरून लगेच लक्षात येतं आणि ते हे असले विषारी अजेंडे चालवतात. मग हे विरोधी पक्षातले लोक आहेत त्यांच्या विरोधामध्ये, बांगलादेशमध्ये ज्या गोष्टी घडत नाही आहेत या गोष्टी सुद्धा ते टाकतात की बघा बांगलादेशमध्ये कसे बलात्कार चाललेत, कसे मंदिरं जाळले जात आहेत आणि दोनशे वर्षापूर्वीचं मंदिर जाळलं गेलं आणि असं चाललंय. म्हणजे ज्या गोष्टी तिथे छुटपुट थोड्याफार घटना बांगलादेशात घडल्या असतील त्यांना ते इतकं मोठं करून सांगतायत की जणू काही बांगलादेशामध्ये तिथले सगळे मुस्लिम लोकांनी तिथल्या हिंदू जे मायनॉरिटी आहेत बांगलादेशचे त्यांच्या सगळ्या म मुली महिलांचा बलात्कार केला आहे, त्यांचे सगळे मंदिरं घरं बंद उद्ध्वस्त करून टाकलेत आणि सगळ्या प्रॉपर्ट्या लुटल्या आहेत. हे प्रत्यक्षात हे कुठलंही खरं नाही. छुटपुट थोड्याफार घटना ज्या पॉलिटिकल अनस्टॅबिलिटीमध्ये होतात तशा बांगलादेशात फक्त घडल्या, कारण तिथे पोलीस यंत्रणा नव्हती काही दिवस, आता ते पूर्ववत येत आहे. आणि एवढं मोठं कुठलंही ग्राउंड रिपोर्ट बांगलादेशातून प्रत्यक्ष जे हिंदू लोक सांगतायत ते देखील हे सगळं रिजेक्ट करतायत. परंतु या घटनेकडे डिस्ट्रॅक्शन स्ट्रॅटेजी म्हणून हे बी जे पीचे आणि आर एस एसचे अंधभक्त करतायत. या नालायकांना मणिपूरमध्ये आपल्या देशाच्या दोन महिलांचे काय हाल झाले आणि ते जगाने व्हिडिओ बघितला त्याचा, याच्यावर हे चकार देखील बोलले नाहीत. आणि हे बांगलादेश जो परकीय देश आहे तिथल्या लोकांबद्दलच्या अफवा सोडून हिंदू मुस्लिम विष हे आपल्या देशात पसरवत आहेत. हे अशी ही जमात आहे, संघी जमात. तर हे असलेच उद्योग करतात, हे पी एच डी होतात, हे सायंटिस्ट म्हणून स्वतःला मिरवतात, हे परदेशात जातात एन आर I म्हणून अमेरिकन होतात, ब्रिटिश होतात, परंतु हे आपली जी मूळ संस्कृती आहे खोटं पेरायची, द्वेष पसरवायची, ही हे सोडत नाहीत. आणि हे घरी बसून सोशल मीडियावरून आग लावून देतात. आणि बहुजनांची जे पोरं असतात, S C S T O B C कम्युनिटीचे राजपूत लोक, यांच्या पोरांना ते पेटवतात आणि हे पोरं मग सोशल मीडियावर त्यांच्या गावांमध्ये गल्ल्यांमध्ये हा प्रोपगंडा नकळतपणे चालवतात. त्यांच्या लक्षात येत नाही की हे सगळं खोटं आहे आणि या ज्यांनी सुरू केलेलं आहे हे ए सीमध्ये बसलेले आहेत, यांचे मुलं परदेशात शिकतात, यू के यू एसमध्ये शिकतात, हे इंडस्ट्रीमध्ये आहेत, अमित शहाचा मुलगा बी सी सी आयचा चीफ आहे, या सगळ्या जे प बी जे पीचे नेते आहेत यांचे मुलं सगळे फॉरेनमध्ये शिकतात मेजॉरिटी लोकांचे, आणि हे मोठ्या पदावर जातात, यांचे मोठे मोठे बिझनेसेस असतात. आणि हे मात्र बहुजनांना काय करायला भाग पाडतात, तर या बुवाबाबांच्या मार्फत यांच्यामध्ये हे राष्ट्र ते राष्ट्र, म्हणजे ज्या संविधानातून या बहुजनांना हक्क मिळालेत, यांना अधिकार मिळालेत, त्या संविधानाच्या विरोधी राष्ट्र निर्माण करण्याची हे त्यांच्या डोक्यामध्ये हे विष पेरतात. आणि यांचे मुलं लिबरल राहतात, यांचे मुलं कुठल्याही प्रकारचं संस्कृती आणि ह्या प्रकारच्या झंझटात पडत नाही, ते एन्जॉय करतात लाईफ. मात्र इतरांना ते हिंदू मुस्लिम आणि त्या मुस्लिमांच्या आणि ख्रिश्चनांच्या गोष्टी दाखवून त्यांच्याविषयीचं फेक पसरवून हिंदू मनामध्ये एक असुरक्षितता निर्माण करतात, एक व्हा एक व्हा. आणि जेव्हा ॲक्च्युअल समतेची वेळ येते तेव्हा हे बुवाबाबासुद्धा तुम्ही सगळे एक नाहीत अशा पद्धतीचेच मेसेज देतात. हे ब्राह्मण श्रेष्ठत्वच सांगतात. शंकराचार्य असा किंवा हे सगळे जे ब्राह्मणवादी बुवाबाबा जे हिंदुत्वाचा प्रचार करतात हे सगळे याच गोष्टी करतात. आणि हाच प्रोपोगंडा सध्या वाढलेला आहे. आणि जे प्रोपोगंडा करणारे लोक आहेत त्यांची आडनावं बघा, त्यांची पार्श्वभूमी बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल की हे ब्राह्मणवादाचे समर्थक आहेत, आर एस एस संघी बी जे पी विचारसरणीचे समर्थक आहेत. आणि हे फेक गोष्टी पसरवून हे सध्या पुन्हा आपली राजकीय जमीन हे सुपीक करायचा प्रयत्न करतायत. तर यांच्यापासून सावधान राहणं, सावध होणं आणि बहुसंख्य लोक जे आहेत हे यांच्या विचारसरणीला मानत नाहीत, परंतु जे आपण शांत बसतो आणि हे सगळं सहन करतो, याला विरोध करत नाही, याच्यामुळेच आपल्या देशावर ही वेळ आलेली आहे. आणि आपला देश असा जो अस्थिर झाला आहे, ही जी असहिष्णुता निर्माण झाली देशामध्ये, ही यांच्यामुळेच झाली आहे. आणि याला जबाबदार आपण जे सज्जन आहोत, सेक्युलर आहोत, संविधानवादी आहोत, हे गप बसतो, सहन करतो, हे देखील एक मोठं कारण आहे. त्यामुळे यांना व्यवस्थित शब्दांमध्ये संविधानिक पद्धतीने एक्सपोज करायचं, उत्तरं द्यायचे, सत्य सांगत राहायचं आणि यांचं खोटं जे आहे ते बाहेर काढत राहायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.